खरं म्हणजे आज भाजपाचा मेळावा आणि पदग्रहण समारंभ असल्यामुळं अनेक प्रकारच्या मान्यवरांनी साहेबांच्या उपस्थितीमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षाचे ध्येय धोरणं ते समजून घेऊन उद्या भविष्याची वाटचाल म्हणून आणि नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही घोडदौड अशीच चालू करताना अनेक युवकांनी, अनेक महिलांनी, अनेक संघटनेने साहेबांच्या शुभ हस्ते या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा वाढदिवस आहे आणि आज गोदिन असल्यामुळं आणि नामदार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असल्यामुळं असा एक दुग्ध शर्करा योग या निमित्ताने शिर्डी शहरामध्ये आलेला आहे. आणि हा दुग्ध शर्करा योग आपल्या सगळ्यांच्या उपस्थिती होत असताना खरं म्हणजे आपले नामदार आहे राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी जेव्हापासून भारतीय जनता पक्षामध्ये काम सुरू केलं, मधल्या काळामध्ये सरकारमध्ये असताना महसूलचं काम केलं, महसूल मंत्री असताना अनेक प्रकारचे निर्णय घेतले का जे निर्णय महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये कायम राहतील अशा प्रकारचे निर्णय घेते. अनेक प्रकारच्या जमिनी असतील त्या जमिनी वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी एक मोठा निर्णय, ऐतिहासिक निर्णय साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाला. त्याचबरोबर खंडकरांचे जे प्रश्न होते, हजारो एकर एकराच्या जमिनी खंडकरांना देण्याचं काम साहेबांच्या कारकिर्दीत झालं. आणि आपल्या जिल्ह्याला बेरोजगार आहे त्याच्या हाताला काम मिळण्यासाठी शिर्डी असेल, नगर असेल आणि श्रीगोंदाच्या भागामध्ये असेल, या भागामध्ये एम I D सीची पाचशे पाचशे एकर जमीन उपलब्ध करून दिली. आणि त्या एम I D सीच्या पार्श्वभूमीवर आज आपल्याला सांगायला आनंद वाटतो का शिर्डीच्या साडेपाचशे एकरामध्ये आज कोट्यवधी रुपयाचे कामं चालू आहे आणि उद्या आपल्या तालुक्यातला एक पण रोजगार बेरोजगार राहणार नाही याची साहेबांनी दखल घेऊन एक दोन वर्षामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार विद्यार्थी रोजगार उपलब्ध होण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी तिथे केलेलं आहे. आणि हे काम करीत असताना शिर्डीमध्ये आणि पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येकाला रोजगार उपलब्ध होईल अशा प्रकारची संधी आपल्याला ते उपलब्ध करून देणार आहे. साहेबांच्या कारकिर्दीमध्ये बघा, स्वर्गीय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी एक संकल्प केला पाहिजे केला होता का आपल्या परिसरामध्ये, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे. योगायोगाने साहेब जलसंपदा मंत्री झाले आणि आज आपल्या तालुक्यामध्ये आणि पूर्ण नगरच्या काही भागामध्ये जर पुण्याचं पाणी वळवण्याचं काम जर किमान कोणी केले असेल तर फक्त त्याचं धाडस राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि आपल्या तालुक्याला शेवटच्या टेलपर्यंत पाणी देण्याचं काम सुद्धा राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. एवढा सक्षम नेता आज तरी माझ्या मते कुठंच नाही आहे. मधल्या काळामध्ये निवडणुका झाल्या, अनेक लोकांनी स्वप्न बघितली, पण जेव्हा साहेब खऱ्या अर्थाने त्या रणभूमीमध्ये उतरले, या सगळ्या रणभूमीमध्ये उतरताना नगर जिल्ह्याला पूर्णपणे मेजॉरिटीमध्ये आणण्याचं काम विखे पाटलांनी केलं. त्याच्यात भाजपचे असतील, शिवसेनेचे असतील आणि राष्ट्रवादीचे सगळ्यांना निवडून आणण्याचं काम साहेबांनी केलं. आणि ज्यांचं स्वप्न होतं का आपल्याला उद्या काहीतरी व्हायचं आहे, त्या स्वप्नाचा चक्करचूर करण्याचं काम, संगमनेरचं काम साहेबांनी केलं. एवढं मोठं काम धाडस साहेबांनी केलं. आणि हे सगळं करत असताना आज तुमच्या आमच्या युवकांना एकच काम आहे, भविष्यकाळामध्ये आपल्याला पदं दिले ते काय फक्त लेटर पॅडवर नाही आहे. उद्या भविष्यकाळामध्ये ज्या निवडणुका लागतील, नगर परिषद लागतील, नगरपंचायत लागतील, जिल्हा परिषद लागतील, पंचायत समिती लागतील, या सगळ्या निवडणुकीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण जिल्हा भगवामय झाल्याचं काम आपल्याला करायचं आहे. मग तो शिर्डी असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, सगळीकडे ते साहेबांच्या नेतृत्वाखाली करायचं आहे. एवढं मोठं काम साहेबांनी महाराष्ट्र नगर जिल्ह्यामध्ये करीत असताना आज साहेबांना भाजपमध्ये सगळ्यात मोठं उच्च स्थान आहे. आणि हे काम करून तुम्हाला आम्हाला अभिमान आहे. साहेब एवढं काम करतात ते कोणासाठी करतात? तुमच्या आमच्यासाठी करतात. आणि प्रत्येक युवकांना उद्या भविष्यकाळामध्ये या पक्षाचे जे धोरण आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. ज्या केंद्र शासनाच्या काही सुविधा आहे, काही योजना आहे, त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय. अलीकडच्या काळामध्ये साहेबांनी एक निर्णय घेतला, दादांनी एक निर्णय घेतला. सगळ्यात महत्त्वाचा निर्णय काय? आमच्या महिला भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे. मुलींची आणि महिलांची कोणी छेडछाड केली की जवळचा कार्यकर्ता त्याला माफ करणार नाही, अशा प्रकारचा दादांनी सांगितलेलं आहे. आणि आमची महिला जर सुरक्षित असेल तर गाव सुरक्षित आहे, गाव सुरक्षित असेल तर तालुका सुरक्षित आहे. अशा प्रकारचं काम साहेबांनी केलं. मध्यंतरी तुम्ही ऐकलं असेल दादाचं एक स्टेटमेंट, आमच्या भगिनी आमच्या शाळेतल्या मुली त्या व्यवस्थित अकरा वाजता जरी मुलगी घरी गेली ती सुरक्षित घरी गेली पाहिजे असा दादाचा संकल्प आहे. आणि म्हणून आमच्या शिर्डीमध्ये आमच्या शिर्डीमध्ये आज साहेबांनी आणि दादांनी लक्ष घातल्यामुळं आमची जी गुन्हेगारी आहे तिचा पॉईंट दहा टक्क्याच्या पण खाली आलेली आहे. जो क्राईम होता तो कमी करण्याचं काम झालं का नाही शिर्डीकरांनो? प्रामाणिक झालं का नाही? साहेबांना सांगा बरं हात वर करून, झालं असलं तर सांगा बरं का, बळच नका सांगू. एवढं काम साहेबांनी आणि दादांनी केलं. आणि उद्या भविष्यकाळामध्ये आपल्याला सगळ्यांना या भाजपचं असेल, साहेबांच्या विचाराने सगळ्या प्रकारचं काम शेवटच्या तळागाळापर्यंत करायचं काम करायचं करायचं आहे का आपल्याला? आणि हे सगळं करत असेल उद्या आपला नेता नगर जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये कळायला पाहिजे का हा तालुका कोणाचा, हा तालुका उद्या कळायला पाहिजे का विखे पाटलांचा तालुका दुष्काळमुक्त झालेला आहे, बेरोजगारी मुक्त झालेला आहे, गुन्हेगारी मुक्त झालेला आहे. आणि जी भय खऱ्या अर्थाने होतं महिलांना ते भय सुद्धा नष्ट करण्याचं काम या तालुक्यामध्ये जर कोणी करणार असेल तर फक्त विखे पाटील करते असा मला विश्वास आहे. आणि हे सगळं काम करत असताना आपल्याला एक विनंती आहे, भविष्य काळामध्ये अनेक मान्यवरांनी इथं प्रवेश केले, प्रकाशनात आमचे सहकारी होते, त्यांनी सांगितलं का बा काश्मीरमध्ये जमिनी घ्यायला तिकडे परवानगी दिली, बरोबर आहे नाना, जमिनी घ्यायला परवानगी दिली, पण आपल्या इथं जमिनी घेतलेल्या लोकांना देत नाही, हे आपल्याला पहिलं सुधारायला लागेल सिटीमध्ये. कारण काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं सिटीत जमीन घेतल्या तर त्याच्यावर ताबा करायचा. पण मी नामदार साहेबांना सांगितलं, सुजयदादांना सांगितलं का या सगळ्यांचा बंदोबस्त करायचं काम भविष्यकाळात तुम्हाला करायचं आहे, माझ्या सगट करायचं आहे. <laughs> तर असं अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि हे सगळं काम करत असताना साहेबांना मी एकच नम्रपणे विनंती करतो का साहेब तुम्ही आले, खरं रवी तात्याला खूप मेहनत घेतली रवी तात्याने. रवी तात्या असा चिकटीचा कार्यकर्ता आहे, कारण तो राजू होता तालमी तयार झालेला आहे आणि आता साहेबांच्या तालमीमध्ये पण राजू होत्या तालमीमध्ये असल्यामुळं चिकाटी खूप आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, प्रत्येकाला सांगणं, प्रत्येकाला समजून सांगणं, महिलांना पुरुषांना युवकांना समजून सांगितलं आणि इथं या पक्षामध्ये या पक्षाचे ध्येय धोरण सांगितलं. आणि भविष्यकाळामध्ये काही सांगितलं ना तात्या, बरं झालं आश्वासन नाही दिले ना, नाही ते करचंग गोंधळ. तर हे सगळं काम खरं रवी तात्याने केलं. रवी तात्यासाठी सुद्धा एका टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. राहत्याचा स्वाधीन पण चांगलं काम करतो, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण साहेब हे सगळे तुमचे शिलेदार आहेत. आमचं तर म्हणणं आहे नगर जिल्हा तर तुम्ही फार पूर्णपणे भगवामय केलेला आहे. अनेक प्रकारांचे स्वप्न त्यांच्या खुर्च्या तुम्ही काढून घेतलेल्या आहे. जे ट्याव ट्याव करीत होते त्यांना सुद्धा ट्याव ट्याव त्यांची थांबवलेली आहे. कशाला लय लांब जायचं, संगमनेर तर मी तुम्हाला सांगितलं, त्यांना स्वप्न पडत होतं काही मुख्यमंत्री असं म्हणत होते, आपल्याला माहिती होते ते पडत होते. साहेबांनी त्यांचं ते मुख्यमंत्री स्वप्नाची ती खुर्चीच काढून घेतली खालून आणि बसली आता इथंच.
जाऊ दे, तो आता विषय नंतरचा आहे. पण एकदा साहेबांनी ठरवलं ना, त्या जिल्ह्यामध्ये काही पण करण्याची ताकद कोणाकडे कोणाकडे आहे? कोणाकडे कोणाकडे? अरे आता जेवायचं आहे थोडं, अर्धा तास नाही. तात्या हे जेवण ठेवलं ना आपण, म्हणजे साहेबांतर्फे का आपल्यातर्फे? नाही तर मग साहेबाचंच मंडप, साहेबाचंच खुर्च्या, साहेबाचंच सगळं, आणि आपण फक्त जायचं टाळी वाजवायचं, असं काही नाही ना. तर त्याला एक संकल्प करूया आपण. भविष्य काळामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळेजणांनी खाली पाऊस चालू आहे का? मध्ये या, मध्ये मध्ये या, मध्ये या, मध्ये या. आज साहेब आहे, गोदीने मुख्यमंत्र्याचा वाढदिवस आहे, आपल्या भागात पाऊस आला, या टाळ्यांचा गजर होऊ द्या. तशी काय पावसाची गरज ठेवली नाही साहेबांनी, प्रत्येकाच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी फिरवलेलंच आहे, पण आणखीन त्याची पावसाची भर पडली, आनंदाची गोष्ट आहे. सत्ता मिळते भाग्याने, जिल्हा जिंकतो शौर्याने. सत्ता मिळते भाग्याने, जिल जिल्हा जिंकतो शौर्याने. विखे पाटलांचं नेतृत्व म्हणजे विखे पाटलांचं नेतृत्व म्हणजे भाजपच्या विजयाची गॅरंटी असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. एवढं करून मी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या नवीन जे पदाधिकारी आहे, जुने महिला भगिनी यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.